नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जे विद्यार्थी आज आपल्या चॅनलवर आले आहेत त्यांचं सर्वांचं ध्येय एकच आहे, पोलीस भरती. बरोबर आहे? तेच प्रश्न मी इथे घेऊन आलेलो आहे. तुम्हाला यातले नक्कीच प्रश्न पुढे भविष्यात परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आजचं लेक्चर हे तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल, कारण आपली तयारी ही आपल्या परीक्षेसाठीच झाली पाहिजे आणि याच तयारीसाठी ग्रोईंग स्टुडंट्सनी तुमच्यासाठी आणि आपल्या तळागाळातल्या तमाम महाराष्ट्रातील मुलं जे पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक नामी संधी आहे आणि ही संधी वाया जाऊ नये आणि तुम्ही तुमच्या आयुष्यातलं जे ध्येय ठेवलेलं आहे त्याची पूर्तता व्हावी यासाठी तुमचा विचार करून हे अतिशय महत्त्वाचं पोलीस भरतीचा क्वेश्चन पेपर, क्वेश्चन पेपर नाही, येणारेच क्वेश्चन आहेत. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा की जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला भेटेल. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. बघा, जास्त वेळ न घेता लगेच आपण आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण किती पोलीस परिक्षेत्रे आहेत? चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आहे आणि तुम्हाला प्रश्न केलेला आहे की परिक्षेत्र किती आहे, पोलीस परिक्षेत्रे 6, 7, 8, 9 किती असतील? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय नंबर 3, 8 पोलीस परिक्षेत्रे आहेत. मग तुम्हाला हे माहीत पाहिजे की एका परिक्षेत्रामध्ये किती जिल्हे येतात. तर पहा, एका परिक्षेत्रामध्ये, एका पोलीस परिक्षेत्रामध्ये साधारणतः 5 ते 6 जिल्ह्याचा समावेश असतो. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला थोडीशी परंतु अतिशय महत्त्वाची माहिती देऊ इच्छितो की बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे पोलीस भरती 2025 या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण असे 1500 प्रश्नाचा समूह विथ ॲन्सर की अशी महत्त्वपूर्ण PDF आहे. या 1500 प्रश्नामध्ये तुम्हाला कोणकोणते विषयाची प्रश्नपत्रिका भेटणार आहेत? तर त्यामध्ये बघा GK GS आहे, मराठी व्याकरण आहे, गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न आहे, त्यानंतर पंचायत राज यावरील प्रश्न आहे, त्यानंतर इतिहास भूगोल याच्या प्रश्नपत्रिका आहे, विज्ञानाच्या प्रश्नपत्रिका आहे, चालू घडामोडी, सर्व GK अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची PDF हवी असेल तर या ठिकाणी मी माझा नंबर देत आहे 8888690102 या मोबाईल क्रमांकावर फक्त 49 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आणि पैसे पाठवल्याचा स्क्रीनशॉट हा व्हॉट्सअपवर मला शेअर करायचा. व्हॉट्सअप नंबरसुद्धा आपला तोच आहे. स्क्रीनशॉट मिळताच तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF पाठवले जातील आणि या PDFचा फायदा येणाऱ्या परीक्षेमध्ये 100% तुम्हाला नक्कीच होईल.
महाराष्ट्र पोलीस दलाचे प्रमुख कोण असतात? महाराष्ट्र पोलीस दलाचे प्रमुख कोण असतात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. IMP प्रश्न आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले बघा, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक. काय उत्तर येईल याचं? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील बघा पोलीस महासंचालक. तर तुम्हाला सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहे हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा, माझ्या माहितीनुसार काही ठिकाणी रश्मी शुक्ला, काही ठिकाणी संजय कुमार वर्मा आणि काही ठिकाणी संदीप जाधव. तर यापैकी सध्याचे पोलीस दलाचे प्रमुख कोण आहेत हे मला तुम्ही काय करा, कमेंटमध्ये कळवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र व भारतातील पोलीस दलात खालीलपैकी कोणती संगणकीकरणाची योजना चालू आहे? संगणकीकरणाची योजना कोणती चालू आहे? CCTNS, CCIS, CCNST, CNST. काय उत्तर येईल? चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला द्यायचं आहे. योग्य उत्तर आहे बघा त्याचं पर्याय नंबर 1, CCTNS. मग आता ही CCTNS आहे तर याचा फुल फॉर्म काय आहे असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर त्याचा फुल फॉर्म येतो बघा, crime and criminal tracking networks and system, म्हणजेच गुन्हेगारी माहिती आणि गुन्हेगारी ट्रॅकिंग नेटवर्क आणि सिस्टम. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणती पोलीस संघटना नाही? कोणती पोलीस संघटना नाही खालीलपैकी? चार पर्याय तुमच्यासमोर काय? CSIR, CISF, CRPF, ITBP. योग्य उत्तर काय येईल त्याचं? योग्य उत्तर त्याचं पर्याय नंबर 1, CSIR. तर त्याला काय म्हटलं जातं? वैज्ञानिक एवं औद्योगिक अनुसंधान परिषद. म्हणजेच ही काय पोलीस संघटना नाही आहे. हिची स्थापना कधी झाली असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर तिची स्थापना झालेली बघा 1942मध्ये आणि तिचं मुख्यालय, तर तिचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. याचे अध्यक्ष कोण असतात? तर याचे अध्यक्ष असतात पहा स्वतः पंतप्रधान. या संघटनेचे महासंचालक आणि सचिव कोण आहे? तर डॉक्टर श्रीमती एन कैलासेल्वी ह्या काय आहे पहिली महिला महासंचालक आणि सचिव पण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नांदेड पोलीस परिक्षेत्रामध्ये कोणता जिल्हा येत नाही? नांदेड पोलीस परिक्षेत्र याच्यामध्ये कोणता जिल्हा येत नाही असा तुम्हाला प्रश्न आलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहेत, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली. कोणता जिल्हा येत नाही? पर्याय नंबर 1, धाराशिव हा जिल्हा येत नाही.
मग धाराशिव याचं पूर्वीचं नाव काय होतं? उस्मानाबाद होतं. याचं नाव 2023मध्ये धाराशिव असं करण्यात आलं. तर मग असंही प्रश्न तुम्हाला, उस्मानाबाद नाव कोणी दिलं होतं? तर हैदराबादच्या सातव्या निजामाचं नाव काय होतं? मीर उस्मान अली खान बहादूर. आणि त्याच्या नावावरूनच या शहराचं नाव काय उस्मानाबाद असं ठेवण्यात आलं होतं. परांडा आणि नळदुर्ग हे दोन किल्ले काय धाराशिवमध्ये येतात. तसेच तेर हे जे गाव आहे तर या ठिकाणी काय संत गोरोबा काका यांची काय आहे जन्मभूमी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खाली दिलेल्या पोलीस पदापैकी कुठले पोलीस पद सर्वात कनिष्ठ आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल की तुम्हाला जे खाली पोलीस पदं दिलेले त्यापैकी कनिष्ठ पद म्हणजे सर्वात लहान पद कोणतं येईल? Police constable, police Naik, police हवालदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 1, पोलीस कॉन्स्टेबल. त्यानंतरचं कोणतं पद येतं? पोलीस नाईक, त्यानंतर पोलीस हवालदार. म्हणजे असे चढत्या क्रमानं याचा क्रम असतो. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचे पोलीस दलाचे ब्रीदवाक्य कोणते आहे? महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य बघा, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, जीवेत शरद शतनम, अखंड सेवा आणि सत्यमेव जयते. यापैकी योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. हे काय आहे? महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य आहे. मग पोलीस दिन कधी साजरा केला जातो हेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. पोलीस दिन हा 2 जानेवारीला काय केला जातो? साजरा केला जातो. त्यानंतर चौथा पर्याय तुम्हाला दिलेला सत्यमेव जयते, तर हे कुठून घेतलेलं आहे? तर याचं उत्तर येतं बघा, मुंडक उपनिषद. त्यानंतर जे 3 सिंह आहे भारताच्या राजमुद्रेवर, तर हे कुठून आलेले? तर हे सारनाथ या ठिकाणच्या स्तंभावरून ते घेतलेले आहे. आणि हे जे सत्यमेव जयते हे प्रसिद्ध करणारे कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे मदन मोहन मालवीय. यांनी काय केलेले आहे? सत्यमेव जयते हे प्रसिद्ध केलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र गुप्तचर अकादमी कुठे आहे? नागपूर, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर.
याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 2, पुणे या ठिकाणी. तर हिची स्थापना कधी झालेली आहे? तर स्थापना आहे 2009मध्ये पुणे या ठिकाणी, वडाची वाडी. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्यातील पोलीस खात्यातील सर्वोच्च पद कोणते? राज्यातील पोलीस खात्यातलं सर्वोच्च पद कोणतं आहे? बघा, पोलीस महानिरीक्षक, पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त, पोलीस उपमहानिरीक्षक. कोणतं पद आहे? तर पोलीस महासंचालक. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या दिवशी पोलीस हुतात्मा दिन म्हणजेच पोलीस स्मृती दिन पाळला जातो? पर्याय दिलेले बघा तुम्हाला, 21 नोव्हेंबर, 21 ऑक्टोबर, 1 मे, 26 जानेवारी. पोलीस हुतात्मा दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 2, 21 ऑक्टोबर रोजी पाळला जातो. कारण काय आहे? तर 21 ऑक्टोबर 1959मध्ये लडाखमधील भारत तिबेट सीमेजवळ भारत चीन युद्धादरम्यान भारतीय जवान शहीद झाले होते. त्यांच्या स्मरणार्थ हा जो 21 ऑक्टोबर हा पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात डॅश शहरात पोलीस आयुक्तालय नाही. कोणत्या शहरामध्ये पोलीस आयुक्तालय नाही असा तुम्हाला प्रश्न आहे. पर्याय दिलेले नांदेड, सोलापूर, अमरावती आणि नाशिक. तर कोणत्या शहरामध्ये नाही? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय नंबर 1, नांदेड या शहरामध्ये काय पोलीस आयुक्तालय नाही आहे. मग महाराष्ट्रामध्ये एकूण पोलीस आयुक्तालय किती आहे? तर महाराष्ट्रामध्ये एकूण 12 पोलीस आयुक्तालय आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. फौजदारी कायद्याशी संबंधित IPS या शब्दाचे पूर्ण रूप काय आहे? पर्याय दिलेले तुम्हाला Indian Police Code, Indian Prevention Code, Indian People Code, Indian Penal Code. काय योग्य उत्तर असेल याचं? योग्य उत्तर असेल पर्याय नंबर 4, इंडियन पिनल कोड. भारतीय न्यायसंहिता 2023 ही भारतीय संसदेमधून पास झालेली आधुनिक संहिता आहे, जी 25 डिसेंबर 2000पासून लागू झाली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र पोलीस दलाचा रेजिंग डे म्हणजे ध्वज प्रदान दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? 2 जानेवारी, 2 फेब्रुवारी, 2 मार्च, 2 एप्रिल.
काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे 2 जानेवारी. हा जो दिवस आहे हा पोलीस दलाच्या स्थापनेशी निगडीत आहे. 2 जानेवारी 1961 रोजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काय महाराष्ट्र पोलीस दलाला औपचारिक ध्वज प्रदान केला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. जिल्ह्यातील ग्रामीण पोलीस दलाचे जिल्ह्याकरिता सर्वोच्च पोलीस पद कोणते? पर्याय काय दिलेले पहा. अप्पर पोलीस महासंचालक, पोलीस अधीक्षक, त्यानंतर विशेष पोलीस महानिरीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक. काय उत्तर येईल? उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 2. काय? पोलीस अधीक्षक. ग्रामीण पोलीस दलाचे सर्वोच्च पोलीस पद कोणतं आहे? पोलीस अधीक्षक. त्यांच्या खांद्यावर एक राजमुद्रा आणि एक स्टार असतो, तो काय असतो? IPS अधिकारी असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया असेच महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.